जय सद्गुरू फ्रेंड्स, Priyanka Recipe Healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज आपण या शाबूपासून बनवणार आहोत कुरकुरे. तर हे शाबू आपल्याला रात्रीच भिजू घालायचं आहे आणि भिजल्यानंतर न सकाळी आपल्याला फॅन खाली एका कॉटनच्या कपड्यावर जरासा हडकायला ठेवायचा आहे आणि मोकळा झाल्यानंतर ना आपल्याला हा मिक्सरमधनं काढून घ्यायचा आहे. तर मी अशा चाळणीमध्ये हा शाबूचं पीठ काढून घेतलेला आहे. बटाटा आपल्याला अर्धा किलो घ्यायचा, जेवढा शाबू होता तेवढाच बटाटा घ्यायचा आहे. तर आपल्याला या शाबू ती बटाटे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि याचे दोन भागात कापून घ्यायचा आहे आणि याला आपल्याला आदण ठेवायचं आहे बटाटा शिजण्यासाठी. तर आपण पातेल्यामध्ये आदण ठेवलेला आहे आणि जी चाळणी आपण शाबू बारीक करून ठेवले होता ती चाळणी यावरती ठेवून घ्यायची आहे. बटाटे पण खाली शिजतात, वरी शाबू आपला वाफलत आहे आणि याच्यावर बसणारं भांडं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. म्हणजे शाबू आणि बटाटा आपल्याला संगटच वाफलवून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. तर आपला शाबू पण वाफतो आणि बटाटा पण शिजतो. अशा पद्धतीने आपला शाबू वाफलेला आहे आणि बटाटा पण खाली शिजलेला आहे. तर चेक करू चला. तर आपण ह्या शाबूची चाळणी अशी सांडशीच्या साहाय्याने काढून घेणार आहोत आणि बटाटे चेक करून घेणार आहोत. जर शिजले असतील तर आपण हे काढून घेणार आहोत, नसेल शिजले तर या असंच आपल्याला माघारी ठेवून द्यायचं आहे वापस. तर बटाटे आपले शिजले आहेत, आपण हे बटाटे काढून घेणार आहोत आणि नसेल शिजले तर आम आणखीन तसंच ठेवणार आहोत. तर या बटाट्याची साल काढून घ्यायची आहे आणि छान मॅशरच्या साहाय्याने याला मॅश करून घ्यायचं आहे. आणि असं मॅश झाल्यानंतर ना आपल्याला यामध्ये थोडंसं लाल तिखट, थोडंसं लाल मिरची आपण मोठी मोठी कुटलेली आहे ती पण टाकणार आहोत, चवीनुसार मीठ आणि तुम्हाला जिरी ओवा दुसरं काही आणखीन ॲड करायचं असेल तर ॲड करू शकता, धणे पावडर वगैरे. तर मी यामध्ये फक्त चटणी आणि मीठच टाकलेलं आहे. तर यामधलं आपण सगळं सारण असं एकजीव करून घेणार आहोत. बटाटा, शाबू आणि तिखट मीठ हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर ना तुम्ही यामध्ये भगर पण ॲड करू शकता. भगरीचा थोडासा भात शिजवून यामध्ये ॲड करू शकता, यामुळे खूपच कुरकुरीत आपलं हे कुरकुरे होणार आहेत. तर मी हे तेल लावून असं छान मर्दून घेतलेलं आहे. तर आपल्याला ह्याच्यापासून कुरकुरे बनवायचे आहेत, इतकं क्रिस्पी होतात आणि खूपच उत्तम लागतात चवीला पण. उपासाचे असल्यामुळे मी दुसरं काय ॲड केलेलं नाही. तर अशा पद्धतीची मी मिठाची पिशवी घेतलेली आहे. याला छोटासा काप देणार आहोत, छोटंसं वेज पाडणार आहोत आणि याला तेल लावून यामध्ये याला तेल लावून यामध्ये आपण या पिठाची तिंबलेल्या शाबूच्या पिठाची गोळी यामध्ये टाकून याच्यापासून आपल्याला कुरकुरे बनवायचे आहेत. आणि तेल लावून झालेलं आहे. तर यामध्ये आता पिठाची गोळी घातलेली आहे आणि आपल्याला आता कुरकुरे बनवून घ्यायचेत. तर बघू शकता अगदी सहज यातनं पीठ बाहेर येतं, अगदी सहज, कसलंच कष्ट लागत नाही. तर आपल्याला अशा पद्धतीने छोट्या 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 कांड्या अशा सोडून घ्यायच्या, छोटे छोटे असे लांब लांब रेषा सोडून द्यायच्या आहेत आणि आपल्याला पूर्ण असं पीठ अशा पद्धतीचे कुरकुरे करून घ्यायचे आहेत. तर रेसिपी आवडली असली तर लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आंब्याच्या विविध रेसिपीज आता ह्या पंधरा दिवसांमध्ये आपण अपलोड करणार आहोत, ते बघण्यासाठी विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर अशा पद्धतीचे आपले कुरकुरे घालून झालेले आहेत. हे कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. तर वाळल्यानंतर ना आपले तळून बघणार आहोत. तेल घेतलेलं आहे कढईमध्ये, छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण हे कुरकुरे टाकून घेणार आहोत. तर आपले असे कुरकुरे एकदम डबल होत आहेत, छान फुगत आहेत, एकदम क्रिस्पी होतात आणि चवीला पण एकदम उत्तम लागतात. यामध्ये पीठ तिंबत असताना तुम्ही लिंबू पिळल्यानंतर एकदम चटपटीत ह्याची चव तर इतकी उत्तम लागते. एकदा ट्राय करून बघा आणि मग कमेंटमध्ये सांगा. तर अशा पद्धतीने आपण कुरकुरे केलेले आहेत. जर रेसिपी आवडली असली तर एक लाईक, एक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये पण सांगून टाका. तर आपले कुरकुरे अशा पद्धतीने तयार झालेले आहेत. तर असे तळून आपले गोल्डन हलका कलर असे तळून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने क्रिस्पी झालेले आहेत. Thank you पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.